सुप्रियाताईंना आणि शरद पवारांना बारामतीतील पराभवाची चाहूल लागली आहे का, असा प्रश्न आता विचारला जातो आहे. त्याला कारण सुद्धा तसंच आहे. अजित पवार यांच्या मातोश्री या सुप्रियाताईंच्या काकी आहेत. त्यांना भेटायला सुप्रियाताई मतदान सुरू होऊन काही तास होताच गेल्या होत्या. भेटायचं कारण विचारल्यावर त्या म्हणाल्या, ते माझे घर आहे. मी लहान असताना सुट्टीमध्ये मी दोन दोन महिने तिथे राहिली आहे. मला माझ्या काकींचा आशीर्वाद घ्यायचा होता. गेले दीड ते दोन महिने अजित पवार यांच्या मातोश्री बारामतीमध्ये आहेत. तेव्हा सुप्रियाताईंना काकीकडे का जावंसं वाटलं नाही? उमेदवारी अर्ज भरण्याआधी बारामतीच्या मंदिरात गेलेल्या सुप्रियाताईंना उमेदवारी अर्ज भरल्यानंतर काकींचा आशीर्वाद घ्यायला वेळ मिळाला नव्हता का? मतदान चालू असताना लोकांच्या मनात संभ्रम निर्माण करणे हा तर त्यांचा हेतू नव्हता ना? शरद पवार आणि सुप्रियाताई देवाला किंवा दैवाला मानत नाही आणि त्यावर विश्वासही ठेवत नाही हे आपण बऱ्याचदा पाहिलं आहे. सुप्रियाताईंना चतुर्थीला खाल्लेलं मटण फार गोड लागतं आणि शरद पवार पंचवीस वर्षांनी देहूला गेले. वीस वर्षानंतर त्यांना maharashtra चं कुलदैवत असलेल्या तुळजाभवानीच्या दर्शनाला जायला वेळ मिळाला. पण आता मात्र सुप्रियाताईंचा योगायोगावर खूप विश्वास बसला आहे असं दिसतंय. बारामतीच्या प्रचार सभेत त्यांना साक्षात्कार झाला की तीन हा आकडा फारच शुभ आहे. तीन या शुभ आकड्यात त्यांच्या दृष्टीने काय काय येतं याची त्यांनी यादी वाचून दाखवली. त्यांचं नावही तीन अक्षरी आहे. त्यांच्या वडिलांचे नाव आणि आडनाव सुद्धा तीन अक्षरी आहे. त्यांना पाठिंबा देणारी संग्राम थोपटे, सोनिया, राहुल यांची नावं सुद्धा तीन अक्षरी आहेत. सुप्रियाताईंचं तुतारी हे चिन्ह तिसऱ्या नंबरला आहे आणि तेही तीन अक्षरी आहे. हे सर्व तीन अक्षरी असल्यामुळे तीन अक्षरी होणारा विजय हा शब्द सुद्धा तीन अक्षरीच आहे, म्हणून त्या विजयाचा गुलाल हा तीन अक्षरी शब्द असल्याचे म्हणत आहेत. माणसाचा एक स्वभाव धर्म असतो. खूप मोठ्या संकटात असताना त्याला देव, दैव किंवा योगायोग आठवतो. डोळ्यासमोर मोठा पराभव दिसत असताना सुप्रियाताई आकड्यांचा योगायोगाचा खेळ करण्यात रमल्या आहेत का? आपल्या मेरिटवरचा त्यांचा विश्वास उडलेला दिसतोय आणि आता उत्कृष्ट संसदपटू हा पुरस्कार सुद्धा आपल्याला तारणार नाही याची जाणीव सुप्रियाताईंना झाली असावी, कारण आपल्या देशात असे पुरस्कार कसे मॅनेज केले जातात याचे ज्ञान नऊ दहा वर्षाच्या पोरालाही आहे. अडीच वर्ष घरात बसून जर उद्धव ठाकरे ब्रह्मांडातले सर्वोत्तम मुख्यमंत्री होऊ शकतात तर संसदेच्या प्रत्येक अधिवेशनाला हजेरी लावणाऱ्या सुप्रियाताई नक्कीच उत्कृष्ट संसदपटू होऊ शकतात.